नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुमच्या घरातील किंवा तुम्ही स्वतः जर वृद्ध असाल, तुम्हाला पाय दुखण्याची, अशक्तपणाची किंवा मग थकव्याची तक्रार असते का? थोडं अंतर चालल्यानंतर पाय लगेच थकतात का? जर असेल तर हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आहे. वाढत्या वयानुसार शरीरामध्ये अनेक बदल होतात आणि पायांचे स्नायू आणि हाडे कमकुवत होऊ लागतात. पण ही समस्या केवळ वृद्धत्वाचं लक्षण नाही, तर ती आपल्या शरीरामध्ये आवश्यक पोषक तत्वांच्या कमतरतेचं देखील लक्षण आहे. काळजी करू नका, कारण यावर उपाय तुमच्या स्वयंपाकघरातच आहे, आपल्या स्थानिक आणि पारंपरिक आहारामध्ये. आज आपण पाच शक्तिशाली स्थानिक पदार्थांबद्दल चर्चा करणार आहोत, जे वैज्ञानिकदृष्ट्या आणि पारंपरिक दृष्टिकोनातून सुद्धा पायांची ताकद, हाडांची ताकद आणि स्नायूंचं आरोग्य सुधारण्यास मदत करतात. हे फक्त अन्न नाही आहे, तर ayurveda आणि आपल्या पूर्वजांनी दिलेला एक अमूल्य खजिना आहे. मी तुम्हाला या पाच गोष्टींची नावं सांगणार नाही आहे, तर त्या खाण्याची योग्य पद्धत देखील सांगणार आहे. त्यामागील विज्ञान काय आहे हे सुद्धा सांगणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते खाताना कोणती खबरदारी घ्यावी. तर जास्त वेळ न घालवता मजबूत पाय बनवण्यासाठी आणि हे पाच शक्तिशाली भारतीय पदार्थ शोधण्यासाठी या प्रवासाला आपण सुरुवात करूया. तर आपल्या पहिल्या सुपरफूडपासून सुरुवात करूया. कॅल्शियमचा खजिना, जो दुधाच्या तुलनेत तिप्पट जास्त असतो. तीळ. तीळ हे कॅल्शियमचं एक शक्तिशाली घर आहे. मंडळी, जेव्हा जेव्हा हाडांच्या बळकटीसाठी चर्चा केली जाते तेव्हा दूध हे पहिलं नाव येतं. पण तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की तिळांमध्ये दुधापेक्षा कितीतरी पट जास्त कॅल्शियम असतं. यू एस डी एनुसार शंभर ग्रॅम तिळांमध्ये अंदाजे बाराशे पन्नास मिलीग्रॅम कॅल्शियम असतं. त्याच प्रमाणामध्ये फुल क्रीम दुधामध्ये फक्त एकशे तेवीस मिलीग्रॅम असतं. ही महत्त्वाची माहिती आहे, कारण बरेच लोक दूध पिऊ शकत नाही आणि लॅक्टोज असहिष्णुतेचा त्रास सहन करू शकत नाही. तिळांमध्ये केवळ कॅल्शियमच नाही तर मॅग्नेशियम, फॉस्फरस आणि झिंकसारख्या खनिजांमध्येही समृद्ध असतात. एकत्रितपणे हे पोषक घटक हाडांची घनता वाढवण्यात आणि हाडांचं नुकसान रोखण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात, ज्यामुळे ऑस्टिओपोरोसिससारख्या आजारांचा धोका कमी होतो. तीळ हे प्रथिने आणि आवश्यक फॅटी ॲसिडचे देखील एक चांगले स्रोत आहेत, जे स्नायूंची ताकद राखण्यासाठी आवश्यक आहेत. ते स्नायूंच्या पेशींना पोषण देतात आणि कमकुवतपणा आणि पेटके टाळण्यास मदत करतात. तीळ खाण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे दररोज एक चमचा भाजलेले पांढरे किंवा काळे तीळ खाणं. ते पूर्णपणे चावून खाणं. तुम्ही ते नाश्त्यात खाऊ शकता. हिवाळ्यामध्ये तीळ गुळामध्ये मिसळून स्वादिष्ट लाडू बनवता येतात. ते शरीराला लोह देखील प्रदान करतं, जे अशक्तपणानी पणाशी लढण्यास सुद्धा मदत करतं. महत्त्वाची खबरदारी काय घ्यायची आहे? तिळांमध्ये कॅलरीज आणि चरबी जास्त असते, म्हणून लठ्ठपणा असलेल्या लोकांनी ते कमी प्रमाणामध्ये सेवन करावे. जास्त सेवन केल्याने काही लोकांमध्ये ॲलर्जी किंवा अतिसार सारख्या पा पाचन समस्यासुद्धा उद्भवू शकतात, म्हणून त्यांच्या सेवनाचे निरीक्षण करणं खूप महत्त्वाचं आहे.
दुसरी गोष्ट आहे हळदीचं दूध, जळजळ आणि वेदनांवरती उपाय. आपलं दुसरं सुपरफूड म्हणजे हळदीचं दूध, ज्याला आपण सोनेरी दूध असंही म्हणतो. आता हळदीचे जादुई गुणधर्म त्याच्या मुख्य घटक कर्क्युमिनमध्ये आहेत, जे एक शक्तिशाली दाहक विरोधी आणि अँटीऑक्सिडंट्स आहे. वयानुसार जुनाट दाह वाढतो, जो सांधेदुखी, संधिवात किंवा मग कडकपणाचं मूळ कारण आहे. कर्क्युमिन शरीरामध्ये जळजळ निर्माण करणारे एन्झाईम आणि सायटोकिन्स प्रतिबंधित करतं, ज्यामुळे सांधेदुखी आणि सूज दूर होते. दूध स्वतः कॅल्शियम आणि प्रथिनांचा एक उत्कृष्ट स्रोत आहे. हळदीचं दूध जळजळ आणि वेदनांवरती रामबाण उपाय आहे, जे हाडे आणि स्नायूंसाठी मजबूत पाया म्हणून काम करतं. हळद आणि दूध एकत्र केल्यावर दुधातील कॅल्शियम हाडे मजबूत करतं आणि हळदीतील कर्क्युमिन त्यांना जळजळ आणि वेदनांपासून वाचवतं. ते वापरण्याची योग्य पद्धत काय आहे ते जाणून घेऊया. झोपण्यापूर्वी अर्धा चमचा हळद पावडर एक ग्लास कोमट दुधामध्ये मिसळायची. हे मिश्रण आणखी प्रभावी करण्यासाठी त्यात चिमूटभर काळी मिरी घालणं फायदेशीर असतं, कारण काळी मिरीमधील पायपरीन नावाचं घटक कर्क्युमिनचे शोषण अनेक पटींनी वाढवतं. महत्त्वाची खबरदारी काय घ्यायची आहे? कमी रक्तदाब किंवा मग मधुमेह असलेल्या लोकांनी डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय हळदीचं दूध घेऊ नका, कारण ते रक्तदाब आणि साखरेची पातळी कमी करू शकतं. या व्यतिरिक्त पित्ताशयाच्या समस्या असलेल्या लोकांनी ते टाळावं, कारण हळदीमुळे पित्त उत्पादन वाढू शकतं, ज्यामुळे त्यांची लक्षणं आणखीच बिघडू शकतात. तीन नंबरची गोष्ट आहे ती म्हणजे अंकुरलेले चणे. स्नायूंसाठी प्रोटीनचं टॉनिक म्हटलं जाऊ शकतं याला. तिसरं सुपरफूड आहे अंकुरलेले चणे. हे एक स्थानिक अन्न आहे जे घोड्यासारखी शक्ती प्रदान करतं असं म्हटलं जातं. अंकुरलेले चणे हे प्रथिने आणि लोहाचा एक उत्कृष्ट स्रोत आहे, जे वृद्धांमध्ये एक सामान्य समस्या असलेल्या शारीरिक कमकुवतपणा आणि अशक्तपणा दूर करण्यास मदत करतं. प्रथिने स्नायूंच्या निर्मिती आणि दुरुस्तीसाठी आवश्यक असतात, त्यामुळे शारीरिक कमकुवतपणा आणि थकवा कमी होतो. आता अंकुरलेल्या चण्यांमध्ये असलेलं लोह शरीरामध्ये हिमोग्लोबिन वाढवतं, ज्यामुळे संपूर्ण शरीरामध्ये आणि पायांमध्ये रक्तपरिसंचरण सुधारतं. जेव्हा पायांमध्ये रक्तप्रवाह चांगला असतो तेव्हा मुंग्या येणं आणि अशक्तपणा कमी होतो. या व्यतिरिक्त अंकुरलेले चणे फायबरने समृद्ध असतात, जे निरोगी पचनसंस्था राखण्यास मदत करतात. ही वृद्धांसाठी एक महत्त्वाची गोष्ट आहे. अंकुरलेले चणे तयार करण्याचा योग्य मार्ग म्हणजे त्यांना रात्रभर पाण्यामध्ये भिजवून द्या. सकाळी पाण्यातून काढून टाका. त्यांना ओल्या कपड्यामध्ये गुंडाळून ठेवा, हवेमध्ये लटकवून ठेवा. ते अंकुरले की तुम्ही ते लिंबू आणि कांद्यासोबत खाऊ शकता. महत्त्वाची खबरदारी काय घ्यायची आहे तर येथे एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवा. लोक सहसा कं कच्चे अंकुर सर्वात पौष्टिक मानतात, पण वृद्धांसाठी आणि कमकुवत पचनसंस्था असलेल्यांसाठी कच्चे अंकुर खाणं धोकादायक असू शकतं. कच्च्या चण्यांमध्ये हानिकारक बॅक्टेरिया असू शकतात, ज्यामुळे पोटदुखी, उलट्या किंवा मग अन्न विषबाधा होऊ शकते. म्हणून वृद्धांनी ते सुरक्षित आणि सहज पचण्याजोगे आहेत याची खात्री करण्यासाठी नेहमी उकळून किंवा मग वाफवून घ्यावेत.
चौथी गोष्ट आहे ते म्हणजे बदाम. हाडं आणि मेंदूसाठी एक सुपरफूड. बदाम हे आपले चौथं शक्तिशाली अन्न आहे. ते केवळ मेंदूसाठीच नाही तर पायांच्या ताकदीसाठी देखील महत्त्वाचं आहे. बदाम हे कॅल्शियम, प्रथिने, मॅग्नेशियम आणि निरोगी चरबीचा उत्कृष्ट स्रोत आहे. त्यामध्ये असलेले कॅल्शियम आणि मॅग्नेशियम हाडे मजबूत करतात आणि योग्य स्नायू आकुंचन करण्यास मदत करतात. पायांच्या पेटके कमी करतात. प्रथिने आणि निरोगी चरबी दीर्घकाळ टिकणारी ऊर्जा प्रदान करतात. दिवसभर थकवा आणि अशक्तपणा टाळतात. ते खाण्याचा योग्य मार्ग म्हणजे पाच ते सहा बदाम रात्रभर भिजवून ठेवणं आणि सोलून खाणं. बदामांची साल काढून टाकणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण त्याच्यामध्ये टॅनिन असतं जे पोषक तत्वांचं शोषण रोखू शकतं. जे वृद्ध लोक बदाम चघळू शकत नाही ते देखील ते दुधामध्ये किंवा मग दळून उकळून खाऊ शकता. दुधामध्ये उकळल्याने बदामांचं संपूर्ण पोषण तत्व देखील बाहेर पडतात आणि एक उत्कृष्ट टॉनिक म्हणून काम करतात. महत्त्वाची खबरदारी काय घ्यायची आहे तर बदामांमध्ये कॅलरीज जास्त असतात, म्हणून ते जास्त प्रमाणात खाल्ल्याने वजन वाढू शकतं. किडनी स्टोन असलेल्यांनी देखील बदाम टाळावेत, कारण त्यात ऑक्सलेट असतात जे स्टोन तयार करण्यास आणखी मदत करतात. पाचवं पाचवा पदार्थ आहे तो म्हणजे मेथीचे दाणे. सांध्यांसाठी एक आयुर्वेदिक वरदान. पाचवं आणि शेवटचं सुपरफूड आहे मेथीचे दाणे. मेथीच्या बियांमध्ये दाहक विरोधी गुणधर्म असतात जे सूज आणि वेदना कमी करण्यास मदत करतात. संधिवातासारख्या परिस्थितीमध्ये वेदना आणि जळजळ कमी करण्यासाठी ते विशेषतः प्रभावी आहे. संशोधनातून असं दिसून आलं आहे की मेथीचे दाणे स्नायूंची ताकद आणि पुनर्प्राप्ती सुधारतात. मेथी स्नायूंचा थकवा दूर करण्यासाठी आणि स्नायूंना पुनरुज्जीवित करण्यासाठी देखील उपयुक्त आहे. त्यात फायबर, प्रथिने, लोह, पोटॅशियम आणि कॅल्शियमसारखे अनेक महत्त्वाचे पोषक घटक असतात. मेथी खाण्याचा योग्य मार्ग म्हणजे रात्रभर एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचा मेथीचे दाणे भिजवून ठेवणं आणि सकाळी रिकाम्या पोटी त्याचं पाणी प्यायचं आणि त्या बिया पूर्णपणे चावून खायच्या. ते तुमची पचनसंस्था देखील सुधारतं. महत्त्वाची खबरदारी काय घ्यायची आहे? मेथीचे दाणे रक्तातील साखर आणि रक्तदाब दोन्ही कमी करू शकतात, म्हणून मधुमेह किंवा कमी रक्तदाबासाठी औषधे घेणाऱ्यांनी सेवन कर सुरू करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा. गर्भवती महिलांनी मेथी टाळावी, कारण त्याचा उष्ण परिणाम होतो आणि तो त्यांच्या आरोग्यासाठी हानिकारक असू शकतो. मंडळी, केवळ या पाच पदार्थांवर अवलंबून राहणं पुरेसं नाही. पोषण आणि शारीरिक हालचाली एकत्र केल्यावर खरी आणि चिरस्थायी शक्ती येते. हे दोन्ही एकत्र एकमेकांचे परिणाम वाढवतात, म्हणून या पदार्थांसह काही इतर गोष्टींची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. अतिरिक्त घरगुती उपायांमध्ये केळी आणि भिजवलेले मनुके यांचा समावेश आहे. केळीमध्ये पोटॅशियम आणि मॅग्नेशियम असतं जे स्नायूंची पेटके कमी करतं. मनुक्यांमध्ये लोह असतं जे कमकुवतपणा कमी करण्यास मदत करतं. या दोघांच्या मिश्रणामुळे स्नायूंना पोषण मिळतं आणि कमकुवतपणा दूर होतो. पुढची गोष्ट बघा, बीट. बीटमध्ये नायट्रेट्स असतात जे शरीरामध्ये नायट्रिक ऑक्साईडचं उत्पादन वाढवतात. यामुळे रक्तवाहिन्यांमध्ये रक्तपरिसंचरण सुधारतं. जेव्हा पायांमध्ये रक्तपरिसंचरण चांगलं असतं तेव्हा मुंग्या येणं आणि अशक्तपणा कमी होतो. आहारासोबत व्यायाम देखील महत्त्वाचा आहे. चालणं दिवसातून पंधरा ते वीस मिनिटं हा पायां चालणं हे पायांच्या स्नायू आणि सांध्यांसाठी सर्वोत्तम व्यायाम आहे. त्यामुळे रक्तपरिसंचरण सुधारतं आणि हाडेसुद्धा मजबूत होतात. त्याचबरोबर स्ट्रेचिंग आणि हलके व्यायाम. तुमच्या दिवसाची सुरुवात साध्या स्ट्रेचिंगने करा. पायाच्या बोटांना स्पर्श करणे किंवा हॅमस्ट्रिंग स्ट्रेचिंगसारखे व्यायाम पायांच्या स्नायूंना सक्रिय करतात. हलक्या वजनाच्या स्क्वॅट्स मांड्या किंवा मग आपल्या पायांना बळकटी देऊ शकतात, जे पायांच्या ताकदीसाठी आवश्यक आहे. मंडळी, आज आपण शिकलो की पायांच्या ताकदीचं रहस्य आपल्या स्वयंपाकघरामध्ये कसं आहे. लक्षात ठेवा, हे सर्व उपाय फक्त सूचना आहेत. जर तुम्हाला मधुमेह, कमी रक्तदाब आणि मूत्रपिंडाच्या समस्या असा जुनाट आजार असेल तर हे सुरू करण्यापूर्वी तुमच्या डॉक्टरांचा किंवा पोषणतज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्या. प्रत्येक शरीराच्या वेगवेगळ्या गरजा असू शकतात आणि फक्त एकच तज्ज्ञ तुम्हाला योग्य मार्गदर्शन देऊ शकतो. निरोगी राहा, मजबूत राहा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर तुमच्या कुटुंबियांसोबत, मित्रांसोबत, आजी आजोबांसोबत, वडीलधाऱ्यांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना पण ही माहिती समजेल. आणि अजूनही तुम्ही जर आपल्या व्हिडिओला आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण असे माहितीपूर्ण व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल आणि तुम्ही लगेच ते व्हिडिओ बघू शकता. धन्यवाद.